ते जयंत पाटील साहेब फार विसरभोळ्या स्वभावाचे फार मोठे नेते. त्यांना महाराष्ट्रातल्या अनेक अशा कार्यकर्त्यांचा विसर पडलेला आहे आणि ते विसर पडल्यामुळे ते म्हटले असतील असे बोलटे आमच्यातनं चालले गेले. महान नेत्याचं हे कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वामुळेच ते अनेक कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातून विसरून गेलेले आहेत की किती कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले. आता प्रश्न हा पडलेला आहे, बुरटे राहिलेले आहेत का बुरटे सोडून गेलेले आहेत? हे चार जून नंतर आता महाराष्ट्रातली जनता त्यांना दाखवून दिली.
हो, संजय राऊतांनी म्हटलंय की जे गद्दार आहेत, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेने असतील, या गद्दारांना काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आणि आता संजय राऊत साहेबांचं जळगावला मी काल भाषण ऐकलं, थोडंफार त्यांच्याविषयी मला माहिती मिळाली. संजय राऊत साहेब तुम्ही म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत आणि तू म्हणण्याची माझी संस्कृती नाही आहे, अशा स्वरूपाचं भाषण किंवा वक्तृत्व त्यांचं जे असतं ते या महाराष्ट्राला शोभण्याचं नाही.
असं बोलते त्याला आदिवासींवर अन्याय केला जितेंद्र आव्हाड, अजित पवारांना.
आणि त्याच्यावर संजय राऊतांवर मी फार काही बोललं पाहिजे, गद्दार सोडून गेले असं जे म्हणतायत ते संजय राऊतांना हे स्मरणात नाहीये
अजित पवार बोलले ना जितेंद्र आव्हाड
हां
कदाचित आज त्यांची परिस्थिती काय राहिलेली आहे.
काय बोलले होते ते? अन्याय केला आदिवासींवर अजित पवारांनी.
हां हां हां
बरोबर आहे ना?
ज्यांना ज्यांना ते गद्दार म्हटलेले आहेत, भारतीय जनता पार्टीला चोर म्हटलेले आहेत, मग आज त्यांनी जो उमेदवार घेतलेला आहे तो भारतीय जनता पार्टीतूनच एक चोर आयात केलेला आहे का असं त्यांना म्हणायचं होतं का?
हां जितेंद्र जितेंद्र बोलले. निधी रोखून धरला.
भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्यांनी घेतलेला आहे आणि मग चोरामध्ये त्यांचा समावेश होता.
त्याच्या ऐक ना,
आणि आता तुम्हाला कशी बुद्धी सुचलेली की भारतीय जनता पार्टीमध्ये चोर आहेत?
ऐक ना, गावितांना त्याच्यासाठी मुंबईत गावितांना त्याच्यासाठी मुंबईत ठाण मांडून बसवलं
जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय काल की एक शशिकांत शिंदेंवर आरोप होतोय चार हजार कोटींचा घोटाळ्याचा, त्यावरून जितेंद्र आव्हाड म्हटलेत की बाबा अजितदादांवर तर स्वतः पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटींचा आरोप केला होता, तर त्याचं काय झालं, ते वॉशिंग मशीनमध्ये पांढरे झालं असं म्हटलंय.
निधी रोखल्यामुळे.
नाही, आता जितेंद्र आव्हाडांना दोन गोष्टी सांभाळाव्या लागतील. महाराष्ट्रामधल्या जनतेची चिंता करण्यापेक्षा त्यांच्या मतदारसंघामध्ये जे मतदार आहेत त्यांना जे काय आवडतं त्या पद्धतीने त्यांची बोलण्याची संस्कृती आज जितेंद्र आव्हाडांची दिसते. आणि ज्या अजितदादांवर वारंवार याच्यापूर्वी पण, आता पण आणि इथून पुढच्या काळात पण सातत्याने आरोप होणार आहेत, पण त्या आरोपांचं खंडन करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे सक्षम आहे. ज्याला वाटेल त्याने चौकशी यापूर्वी केलेली आहे आणि ज्याला ज्याला वाटत असेल त्याने सुद्धा ती चौकशी भविष्यात सुद्धा केली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते अजितदादा यांच्यावरती आज तारखेला कुठलाही डाग राहिलेला नाही.